तर मित्रांनो, सर्वात प्रथम आपल्याला प्ले स्टोअरवरून नारी शक्ती दूत हे ॲप्लिकेशन इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. तर हे इन्स्ट आपण ॲप्लिकेशन आता ओपन करत आहोत. तर हे ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर आपल्याला असा इंटरफेस दिसेल. त्यानंतर इथे आपल्याला आपला मोबाईल नंबर म्हणजे मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आपल्याला इथं. आता हे इथं मी माझा मोबाईल नंबर टाकला आणि लॉग इनवरती करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर आपल्याला एक आपल्या रजिस्टर नंबरवरती ओ टी पी येईल, तर तो ओ टी पी टाकून घ्यायचा आपल्याला इथं. व्हेरीफाय ओ टी पी करायचं. तर इथं दाखवत आहे की तुमचे प्रोफाईल अपूर्ण आहे, कृपया प्रथम तुमचे प्रोफाईल अपडेट करा. तर मग आपण काय करायचं, इथे इथे खाली निळ्या अक्षरात लिहिलं आपली माहिती भरण्यासाठी इथे क्लिक करायचं, इथे क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं आपल्याला महिलेचं संपूर्ण नाव टाकायचं. तर मी इथे आता मी माझं संपूर्ण नाव टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर खाली ईमेल I D optional आहे, असेल तर टाका, नाही टाकला तरी ठीक आहे, काय अडचण नाही. त्यानंतर आपल्याला इथं आपला जिल्हा निवडून घ्यायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर इथं आपल्याला तालुका निवडायचा आहे. तालुका निवडल्यानंतर नारी शक्ती प्रकार, तर इथे आपल्याला सामान्य महिला तसेच बचत गटाध्यक्ष सर्व बाई दिले, गृहिणी, बचत गट सदस्य, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी, सेतू. तर आपल्याला सामान्य महिला ठेवायचे आणि अपडेट करा यावरती क्लिक करायचं आहे. तर अपडेट केल्यानंतर तर मित्रांनो, आपल्याला पहिलं डॅशबोर्डवर डॅशबोर्डवरती यायचं आहे आणि इथं तुम्ही पाहू शकता मुख्यमंत्री माझी लाडकी योजना याच्यावरती क्लिक करून तर इथे तुम्ही पाहू शकता की आता हे सिक्युरिटी रिझनमुळं स्क्रीन रेकॉर्डिंग होत नाही, तर त्यामुळे आपण आता दुसऱ्या मोबाईलने आपण याची व्हिडिओ शूटिंग काढतो आहोत. तर तुम्ही पाहू शकता वरती आता हे दाखवत आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, याच्यावरती क्लिक करायचं आहे. आता इथं तुम्ही पाहू शकता महिलेचं संपूर्ण नाव, तर आता इथं मी माझं संपूर्ण नाव टाकून घेतो महिलेचं. व्यवस्थित आधार कार्डवर जसं नाव आहे तसं आपल्याला याच्यावरती नाव टाकून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर खाली तसेच तुम्ही खाली पाहू शकता पतीचे नाव, पतीचे नाव, तर तिथं आपल्याला काय करायचं असतं आहे, पतीचे नाव किंवा मग वडिलांचे नाव, जर अविवाहित असेल तर वडिलांचे नाव टाकून घ्यायचं आहे. तसेच त्याच्या खाली तुम्ही पाहू शकता जन्मदिनांक, तर जन्मदिनांक जो आपला आधार कार्डवर जसा आहे तर तसा पद्धतीने बरोबर अचूक जन्मदिनांक टाकून घ्या आणि टाकल्यानंतर जन्मदिनांक व्यवस्थित का पाहून घ्या. नंतर त्या ठिकाणी आपल्याला आपला जाल जिल्हा निवडायचा आहे. तर जिल्हा निवडल्यानंतर आपला तिथं लगेच तालुका सर्च होईल, तर तालुका सर्च करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला आपलं गावाचं नाव लिहायचं आहे. त्यानंतर तसेच खाली आता ग्रामपंचायत नगरपंचायत विचारते आहे, आपण इथं गावाचं नाव आपल्या टाकू शकतो. खाली तसेच आपल्याला आता पिनकोड भरायचा आहे. पिनकोड तर सर्वांनाच माहीत असतो, पिनकोड हा भरून घ्यायचा आहे. त्यानंतर एकदा परत पत्ता विचारते, तर आपल्याला आपला गावाचा पत्ता परत एकदा भरायचा आहे.
त्यानंतर तुम्ही पाहू शकता आता इथं आपल्याला एकदा खाली आता मोबाईल नंबर एकदा लागणार आहे. तर आपल्याला आता इथं मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तिथं विचारतं आहे की आपण यापूर्वी पूर्वी कोणत्याही योजनेतील लाभ वगैरे काही घेतलेला आहे का महिलांनी, पी एम किसान वगैरे असं, तर ते आपल्याला नाही करायचं आहे. तसेच वैवाहिक स्थिती, तर इथं आपल्याला आता मॅरिड, अनमॅरिड, तसेच म्हणजे अविवाहित, विवाहित जे काही असेल ते आपल्याला इथं भरून घ्यायचं आहे. व्यवस्थित काळजीपूर्वक भरून घ्यायचं आहे. त्यानंतर आता खाली पाहू शकता तुम्ही बँकेचे पूर्ण डिटेल द्यायचं आहे. इथं वरती आपल्याला बँकेचं नाव टाकायचं आहे, बँकेवर खात खातेधारकाचं नाव टाकायचं आहे, तसेच खाते क्रमांक टाकायचा आहे, I F C code टाकायचा आहे. तर इथं मी आता भरून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता की दाखवता येत नाही, त्यामुळं मी डायरेक्ट आता F I F C code दाखवतो तुम्हाला मी भरल्यानंतर. तर यानंतर खाली विचारतं आपला आधार क्रमांक खात्या खात्याला जोडलेला आहे का, तिथं येस करायचं आपला, होय करायचं आहे. त्यानंतर आपल्याला आता इथं आता आला विषय डॉक्युमेंट अपलोड करायचा. तर इथं आपल्याला आता आधार कार्डच्या ठिकाणी आधार कार्ड अपलोड करायचं आहे. आ ज्यावेळेस आपण क्लिक करतो आधार कार्डवर त्यावेळेस आपल्या इथं लगेच आपली गॅलरीमध्ये आपले फोटो येऊन जातील. तर तिथं आपल्याला आधार कार्ड करायचं आहे. डोमासाईलच्या ठिकाणी तुम्ही पंधरा वर्षापूर्वी मतदान कार्ड किंवा रेशन कार्ड अपलोड करू शकता. त्यानंतर उत्पन्न प्रमाणपत्राच्या ठिकाणीसुद्धा आपण राशन कार्ड अपलोड करा किंवा मग उत्पन्न प्रमाणपत्र अपलोड करा. जर ज्यांच्याकडे पिवळं आणि केशरी राशन कार्ड आहे त्यांनी राशन कार्ड अपलोड करा. त्यानंतर खाली आपल्याला हमीपत्र एक अपलोड करायचं आहे. तुम्ही हमीपत्र तर पाहिलं असेल, हमीपत्राची एक प्रिंट घ्यायची, त्याच्यावरती आपल्याला सही करायची. त्यानंतर आपल्याला खाली बँकेचं पासबुक घेऊन एक त्याचा फोटो फोटो अपलोड करायचा आहे. नंतर असा एक आपला प्रत्यक्ष महिलाचा एक लाईव्ह फोटो अपलोड करायचा आहे. <clears throat> तर तुम्ही पाहू शकता. आणि इथं टर्म अँड कंडिशन आपल्याला ॲक्सेप्ट करायचे आहेत. इथं स्वीकारावरती क्लिक करायचं आणि माहिती जतन करा याच्यावरती क्लिक.